सभापती, उपसभापती आणि मानद सचिव या पदांची सभा आपण आयोजित केलेली होती. या पदांच्या सभेमध्ये सभापती पदासाठी सौ सुलभा दत्तात्रय शिवले यांचा एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने त्या सभापती पदासाठी अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करते. तसेच उपसभापती पदासाठी श्री संदीप काळूराम डेरंगे यांचाही एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने तेही उपसभापती पदासाठी अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करते. तसेच मानद सचिव पदासाठी श्री श्रीराम ठोकूजी कान्हुरकर यांचाही एकमेव उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने तेही मानद सचिव पदाकरिता अविरोध निवडून आल्याचे मी जाहीर करते. तसेच आपले सभापती, उपसभापती, मानद सचिव यांना पुढील कामाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्धे अर्धे.
काही गावांनी सोसायटी दत्तक दिली आपल्याला.
तदनंतर या ठिकाणी
त्यांचे त्याचप्रमाणे आपले विद्यमान संचालक यांनी माझी बिनविरोध सभापतीसाठीची निवड केली, त्याच्यासाठी मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करते आणि थांबते.
या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ही जी निवड झाली, ही बिनविरोध निवड झाली, याबद्दल खरंच सर्व शिक्षक संघटनांचे आणि समन्वय समितीचे या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो. या सोहळ्यासाठी आमच्या पाचारणे कुटुंबीय संपूर्ण या ठिकाणी उपस्थित, त्यांचे सर्व नातेवाईक उपस्थित आहेत, आमचे सर्व भोसेकर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि <clears throat> पत्रकार मंडळी विशेषतः की कोंडीभाऊ पाचारणे आमचे मेवणेच आहेत आणि इतर सर्व जे भालेराव सर असतील, इतर पत्रकार मंडळी आहेत, या सर्वांचं या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक असा आभार व्यक्त करतो. आणि निवड झाली त्याचप्रमाणे या ठिकाणी संदीप ढेरंगे सर यांची उपसभापतीपदी मानद सचिव म्हणून आमचे मित्र डीएडचे क्लासमेट सन्माननीय श्रीरामजी कानूरकर सर, सरचिटणीस म्हणून आमचे भोसेचे सन्माननीय राहुल लोखंडे सर, त्याचप्रमाणे शिंगारे सर आणि स्थानिक लेखापरीक्षक म्हणून कोरडे सर आणि <clears throat> Dighe sir आमचे मामा, त्याचप्रमाणे तज्ज्ञ संचालक म्हणून राळे सर आणि विश्वास राळे सर, दोन्ही राळे सरांची या ठिकाणी प्रताप राळे सर या सर्वांची निवड झाली. हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि आपल्या या पतसंस्थेला एक मोठी परंपरा आहे. एक रुपयासाठी लोक या ठिकाणी त्या ठिकाणी चांगला निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी धडपडत असतात. आणि 93 वर्षामध्ये आम्ही 30 वर्ष या पतसंस्थेचा कारभार पाहत असताना अतिशय आम्हाला गौरवास्पद बाब या ठिकाणी वाटली की यावर्षी सर्व शिक्षक संघटना एकत्र येऊन जी बिनविरोध निवड झाली, त्यामुळं इतर पतसंस्थेचा आदर्श घेऊन आमची दौंडची पतसंस्था बिनविरोध झाली, राज्यातल्या अनेक पतसंस्था या ठिकाणी बिनविरोध झाल्या. हा खेड तालुक्यानं एका ही क्रांतिकारकाची भूमी आहे आणि या क्रांतिकारकाच्या भूमीत जो निर्णय घेतला तो राज्याला मान्य झाला. अशा खेड तालुका शिक्षक पतसंस्थेच्या सभापतीपदी आमच्या भोसे गावातील आमचे डीएडचे क्लासमेट आणि आमचे लहानपणापासूनचे जोडीदार आबांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी यांची बिनविरोध आपण निवड केल्याबद्दल सर्वांची प्रथमतः हार्दिक असा आभार व्यक्त करतो.